राहिलेल्या बहिणींचे तीन हजार रुपये कधी जमा होणार? सविस्तर माहिती बघूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पहिला आणि दुसरा हप्ता तीन हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. मात्र अनेक महिलांच्या खात्यात पैसे अजूनही जमा झालेले नाही. तर मग जुलैमध्ये अर्ज अप्रूव्ह झालेल्या महिलांना पैसे कधी मिळतील आणि ऑगस्टमध्ये अर्ज भरून अप्रूव्हल झाला असेल तर पैसे कधी जमा होईल, याबाबत सविस्तर माहिती बघूयात. जर तुमचा अर्ज जुलैमध्ये भरून अप्रूव्हल झालेला असेल आणि अजूनही पैसे खात्यात जमा झालेले नसतील तर एकतीस ऑगस्टपर्यंत अशा महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. व ऑगस्ट महिन्यात अर्ज भरलेला असेल आणि अर्ज मंजूर झाला असेल तर अशा महिलांना मात्र सप्टेंबर महिन्यात एकत्रितपणे तीन हप्त्याचे चार हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. ऑगस्ट महिन्यात अर्ज मंजूर झाला असेल तर अशा महिलांना सप्टेंबर महिन्यात पैसे खात्यात जमा होतील, मात्र त्यासाठी बँकमध्ये आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि अर्ज मंजूर झालेला असणे आवश्यक आहे. सप्टेंबर महिन्यात पैसे हवे असतील तर बँकेत आधार लिंक आहे का आणि आपला अर्ज मंजूर झाला का चेक करून घ्यावी. तसेच अर्ज भरणे बाकी असलेल्या महिलांनी लवकरात लवकर अर्ज करावा.